तर आपण हा पाहतो तर हा आतड्याचा वरचा भाग आला, तर त्यामध्ये सर्वसाधारणपणे पाहतो आपण इथे पायाशी चीर पडलेली आहे. तर यावेळेस जर शौच घासून गेली याला तर पेशंटला वेदना भयंकर असतात. सर्वसाधारणपणे 2-5 मिनिटापासून अर्धा तास, 1 तास, 2 तास, कधी कधी दिवसभर देखील याची वेदना जाणवत होतात. जसं आजार वाढत जातो तसं तसे वेदनाचं प्रमाण वाढत जातं आणि जर शौचालय जर कडक आली तर त्या दिवशी जास्त प्रमाणात वेदना जाणवतात. जर शौचालय एका दिवशी मऊ आली, कडक नाही आली तर वेदना कमी प्रमाणात जाणवतात. यामधून शौच घासून गेल्यामुळे कधी कधी रक्त चिकटून जातं शौचाला, कधी कधी थेंब थेंबही रक्त पडतं आणि वेदना जास्त असतात. नंतर जसं आजार वाढत जातो तसं तसं या आजाराच्या मुळे ती शौचाची जागा अशी बारीक होते, नॅरो होते आणि त्यामधून शौच बाहेर येताना वेदना जास्त असतात. शौचाच्या बाहेरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर प्रचंड प्रमाणात वेदना जाणवतात, सूज असते आणि वेदना जास्त प्रमाणात जाणवतात. ज्यावेळेस आपण शौच साफ करतो त्यावेळेस आपल्या स्वतःच्या हातालाच आपल्याला सूज जाणवते. अशा प्रकारे फिशर या आजाराचे लक्षण असतात. मूळव्याध भगंदर फिशर या आजाराविषयी अधिक माहितीसाठी व उपचारासाठी आजच आमच्याशी संपर्क करा.